Hello, me Sneha Dongre and welcome back to Storyteller Sneha. मंडळी, वर्ष संपत आलेलं आहे. वर्ष संपत आलं की बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनामध्ये असा फेर धरायला लागतात. वर्षभरामध्ये वेगवेगळी माणसं आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आलेली असतात. वेगवेगळ्या माणसांसोबत आपण काम केलेलं असतं, वेगवेगळे व्यवहार केलेले असतात. आपल्या घरातली माणसं असोत किंवा बाहेरची माणसं असोत, असं कधीच होत नाही की वर्ष अगदीच छान गेलं, म्हणजे वर्षभरामध्ये माझं कोणासोबत काहीच वाजलं नाही, माझं कोणासोबत काहीच भांडण झालं नाही, असं एकही वर्ष नसतं. कारण बघा, आपल्या घरातली जी भांडी असतात ना, एखादा टोप असेल, एखादी कढई असेल, ती सेपरेट असतात तोपर्यंत ठीक, पण ती भांडी जेव्हा ट्रे मध्ये आपण एकत्र करतो तेव्हा त्या भांड्यांचा आवाज होतो. माणसांचं सुद्धा तसंच असतं. एक माणूस ठीक आहे, पण 2-3 माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा आवाज होतो, काहीतरी तरी खटके उडतात, भांडण होतं, वादविवाद होतात, मतभेद होतात. कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकाचे जे पॉइंट ऑफ व्ह्यूज असतात ते वेगवेगळे असतात. मग अशा वेळी भांडणं होतात आणि वर्ष, एक अख्खं वर्ष म्हणजे खूप मोठा कालखंड असतो आणि या एवढ्या कालखंडामध्ये आपलं कोणासोबत काहीच वाजलं नाही असं कधीच होत नाही. अर्थात तुमचं कोणासोबत काहीच भांडण झालं नसेल या वर्षभरामध्ये तर तुम्ही खूप लकी आहात. तसं जर असेल तर ते जरूर कमेंट बॉक्स मधून कळवा. पण हा आजचा व्हिडिओ वेगळा आहे. वर्षभरातले सगळे रुसवे फुगवे भांडणं याविषयीचा हा आजचा व्हिडिओ आहे. तर जसं मी मगाशी म्हटलं की वर्षभरामध्ये वेगवेगळे रुसवे फुगवे आपले सुरू असतात, छोटे छोटे वादविवाद सुरू असतात, मतभेद होतात, मनभेद सुद्धा होतात. मग आता वर्ष जेव्हा संपत येतं, अगदीच 10 ते 15 दिवस उरलेले असतात, नव्या वर्षाची सुरुवात होणार असते. मग या नव्या वर्षाची सुरुवात गोड करूयात, हे सगळे रुसवे फुगवे विसरूयात, मागे सारूयात. पण हे इतकं सोपं असतं का? तर असं इतकं सोपं नसतं.
भांडणं जेव्हा माणसांमध्ये होतात तेव्हा त्याची कारणं ही तीन असतात. हो, त्याची तीन कारणं असतात मुख्यतः कोणतंही भांडण किंवा मतभेद सुरू होण्यासाठी. आता त्यातलं पहिलं कारण, एकतर आपली काहीतरी तरी चूक झालेली असते, कोणाला तरी आपण काहीतरी तरी चुकीच्या पद्धतीने बोललेलो असतो, काहीतरी चुकीचं वागलेलो असतो, जे आपल्याला चूक आहे असं अजिबात वाटत नसतं, आपल्याला ते बरोबरच वाटत असतं, पण ज्या माणसासोबत आपण ते वागलेलो असतो, तसं बिहेव केलेलं असतं, त्या माणसाला मात्र वाईट वाटलेलं असतं. त्याला वाटलेलं असतं की अरे हा असा कसा वागला माझ्यासोबत, मला परवा त्याने असं कसं म्हटलं, असं कसं बोलला तो माझ्यासोबत. त्यामुळे आपली कधीतरी चूक असते, ती आपल्याला रिअलाइज झालेली नसते, पण त्यामुळे समोरच्याला लागलेलं असतं, समोरच्याला आपण दुखावलेलं असतं कळत न कळत. हे एक कारण असतं भांडण होण्याचं. आपल्याला आपणच बरोबर आहोत असं वाटत असतं, समोरचा म्हणतो नाही तू चुकलेला आहेस, तू असं वागायला नको पाहिजे होतंस. दुसरं कारण असतं ते, हे जसं आपल्यासोबत असतं तसं समोरची व्यक्ती सुद्धा असते, समोरच्या व्यक्तीला सुद्धा वाटत असतं मी जे वागलो तेच बरोबर होतं, मी जो निर्णय घेतला तोच बरोबर होता, पण आपल्याला ते काही पटत नसतं. असं कसं हा ठरवून मोकळा झाला, असं कसं हा माझ्यासोबत वागला, मी त्याला सांगितलं होतं की तू हे करू नकोस, तरी त्याने ते केलं, म्हणजे त्याचा माझ्यावरती विश्वास नाही. समोरची व्यक्ती काहीतरी वागून मोकळी झालेली असते, काहीतरी बोलून गेलेली असते, ते त्या व्यक्तीला योग्य वाटत असतं, करेक्ट वाटत असतं, पण आपल्याला मात्र ते चूक वाटत असतं. आपल्याला असं वाटत असतं की त्या समोरच्या व्यक्तीची चूक झालेली आहे. त्यातून मग काहीतरी मतभेद तयार झालेले असतात, एखादं कडाक्याचं भांडण झालेलं असतं आणि हे भांडण एवढं विकोपाला गेलेलं असतं की त्यातून मनभेद तयार होतात. मग मी तुझ्यासोबत बोलणारच नाही, मी कॉन्टॅक्ट तुझ्यासोबत ठेवणारच नाही, इथपर्यंत या गोष्टी जातात. आता तिसरं कारण भांडण होण्याचं, तिसरं कारण असतं ते चूक कोणाचीच नसते. बरं, चूक कोणाचीच नसते, ना आपली चूक असते ना त्या समोरच्या व्यक्तीची चूक असते. चूक असते ती परिस्थितीची असते, परिस्थिती चुकीची असते, त्यामुळे आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात, आपल्याला तसं वागावं लागतं.
पण काय होतं, प्रत्येक वेळी आपण आपली कंडिशन, आपली परिस्थिती समोरच्याला अशी एक्सप्लेन करू शकत नाही. मग त्यातून वेगवेगळे गैरसमज तयार होतात आणि मग भांडणं तयार होतात, त्यातून मतभेद तयार होतात. आपण आपली सिच्युएशन जी काय असते, सध्या आपल्या डोक्यामध्ये जे काही चाललेलं असतं ते समोरच्याला सांगू शकत नसतो. खूप वाईट पद्धतीने आपण एखाद्या सिच्युएशन मध्ये अडकले गेलेलो असतो. मग अशा वेळी काही आपल्याला निर्णय घ्यावे लागतात, काही माणसांसोबत आपलं भांडण होतं. खूप वेगळ्या स्वरामध्ये आपण एखाद्या व्यक्तीसोबत वागतो, काहीतरी डोक्यात आपल्या भलतंच चाललेलं असतं, आपण खूप चिडचिड करत असतो, त्यातून मग भांडणं निर्माण होतात. तर मुळातच मतभेद होण्याची ही तीन कारणं. आता वर्षभरामध्ये या ना त्या या तीन कारणांपैकी कुठल्या ना कुठल्या कारणाने काहीतरी तरी खटके उडालेले असतात आपले कोणासोबत तरी, घरात असेल किंवा मग घराबाहेर असेल. मग काय करायचं? हे सगळे रुसवे फुगवे विसरून जायचे का? आता प्रत्येकाला तर ते शक्य नाही. प्रत्येकाला का शक्य नाही त्याचं सुद्धा एक कारण आहे. आपण ठरवलं की समोरच्या व्यक्तीला जाऊन आपण सॉरी बोलायचं, समोरच्या व्यक्तीची आपण माफी मागायची, पण ती व्यक्ती त्या परिस्थितीमध्ये असेल का, त्या स्थितीमध्ये असेल का, याची आपल्याला काही गॅरंटी नसते. त्या व्यक्तीला आपल्या सोबत खरंच राहायचंय का, पुढे नातं ठेवायचं आहे का, पुढे कॉन्टॅक्ट ठेवायचा आहे का, ओळख तशीच ठेवायची आहे का, की ते भांडण असं घट्ट धरूनच बसायचं आहे, आपल्याला याची काहीच कल्पना नसते. मग अशा वेळी काय करायचं? आपल्याला सगळं विसरून तर जायचंय. मग जर तुमच्या चुकीमुळे कोणी दुखावलं गेलं असेल तर त्या व्यक्तीला जाऊन सॉरी बोला, त्या व्यक्तीची माफी मागा, त्या व्यक्तीला समजावण्याचा प्रयत्न करा की तेव्हाची सिच्युएशन ही अशी होती म्हणून मला असं वागावं लागलं, असा निर्णय घ्यावा लागला. जे काही असेल ते सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करा, सॉरी बोलण्याचा प्रयत्न करा. पण एका अटीवर, जेव्हा ती समोरची व्यक्ती तुमच्या लाईफचा अविभाज्य भाग आहे हे तुम्हाला मनातून कुठेतरी माहीत आहे, ही व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये महत्वाची आहे, ही व्यक्ती माझ्या आयुष्याचा अगदी महत्वाचा हिस्सा आहे. मग ती व्यक्ती आपल्या नात्यामधली असू शकते, घराबाहेरची एखादी व्यक्ती असू शकते, आपल्या ऑफिसमधलं कोणीतरी सहकारी तशा प्रकारची व्यक्ती, आपला मित्र, आपली मैत्रीण, अगदी कोणीतरी आपल्याला सल्ला देणारी एखादी व्यक्ती, असं कोणीही असू शकतं आपल्या बाहेरच्या आयुष्यात ना. जर तुम्हाला मनापासून वाटतंय की ही व्यक्ती माझ्यासाठी महत्वाची आहे, ही व्यक्ती माझ्यासोबत असायला हवी, ठीक आहे सध्या ती व्यक्ती माझ्यासोबत बोलत नाहीये पण मी बोलण्याचा प्रयत्न करेन, या वर्षामध्ये जो वाद झाला तो मिटवण्याचा प्रयत्न करेन, तुम्हाला जर मनापासून वाटत असेल तर जरूर हे रुसवे फुगवे, हे भांडण विसरण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी एक अट, तुम्हाला जर वाटत नसेल ना मनापासून की नको मला आता त्या माणसासोबत काहीच कॉन्टॅक्ट ठेवायचा नाहीये, कोणत्याच प्रकारचा संबंध ठेवायचा नाहीये, जे भांडण झालं, जे मतभेद झाले ते चांगल्यासाठीच झाले, मला आता काहीच रस नाहीये, इंटरेस्ट नाहीये त्या माणसासोबत पुढे एखादा व्यवहार कंटिन्यू करण्यामध्ये, आमचं जे काही नातं आहे ते पुढे कंटिन्यू करण्यामध्ये, मला माझ्या आयुष्यामध्ये ती व्यक्ती नकोय किंवा ती व्यक्ती इतकीही माझ्यासाठी महत्वाची नाहीये की मी जावं त्या व्यक्तीला सॉरी बोलावं किंवा त्याची माफी मागावी. त्या व्यक्तीची चूक आहे हे मला माहित आहे, तरी सुद्धा मी जावं आणि त्याच्यासोबत बोलण्याचा किंवा तिच्यासोबत बोलण्याचा काही प्रयत्न करावा. मला नाही त्याची गरज वाटत, मला नाही ती व्यक्ती तितकी महत्वाची वाटत, तर ठीक आहे. पण जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला खरंच मिस करताय, एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्वाची आहे आणि काहीतरी मतभेद झालेत, त्यातून असे मनभेद तयार झालेत, भांडण छोटंसं होतं पण ते मिटता मिटत नाहीये, त्या व्यक्तीने काही प्रयत्न केले नसतील, कारण त्या व्यक्तीला असं वाटतंय की माझी काहीच चूक नाहीये, जो काही गैरसमज झालाय तो समोरून झालाय किंवा मी जे वागलो ते योग्य होतं, त्यावेळी ते बरोबरच होतं, जे काही असेल ते. मग चूक कोणाची आहे ते फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करू नका इथे. मग तुझी चूक किती होती, 50% होती का 100% होती, मग माझी इतकी होती. तुम्हाला मनापासून वाटतंय ना की ती व्यक्ती तुमच्या सोबत असायला हवी, ती व्यक्ती महत्वाची आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही पुढाकार घेण्यामध्ये काहीच कमीपणा नाही.
अशा पद्धतीने या वर्षातली सगळी भांडणं, सगळे रुसवे फुगवे मिटवण्यासाठी एक पाऊल तुम्ही तुमच्याकडून टाकायला हरकत नाही, जेणेकरून 2026 ची सुरुवात छान होईल, गोड होईल. अर्थात मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे जर तुमची इच्छा असेल तर मग या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, की भांडण कसं सुरू झालं, कोणामुळे झालं, माझी किती चूक होती, परिस्थिती कशी होती, मग मी किती बरोबर वागलो, तो कसा चुकीचा वागला, किंवा मग मी जाऊन काही पुढाकार घेतला तर त्यात माझा किती फायदा, मग माझं किती नुकसान, या सगळ्या गोष्टी जर तुमच्या मनात येत नसतील, तुम्हाला ती व्यक्ती महत्वाची वाटत असेल, तुम्हाला ते नातं महत्वाचं वाटत असेल, भलेही ते नातं तुमचं घरातलं सख्याचं नातं नसेल, प्रोफेशनल रिलेशन सुद्धा असतात, काही व्यवहार असतात ज्यामध्ये काहीतरी मतभेद होतात आणि माणसं दुरावली जातात. ऑफिसमध्ये आपलं कुठल्या तरी आपल्या कलिग सोबत काहीतरी भांडण होतं, एखाद्या आपल्या शेजाऱ्यांसोबत काहीतरी बाचाबाची होते, काहीतरी वाद झालेले असतात, छोटेसेच वाद असतात, पण पुढे वर्षभर मग एकमेकाचं तोंडच बघायचं नाही अशी परिस्थिती असते. तर हे जे सगळे रुसवे फुगवे आहेत, ही जी सगळी भांडणं आहेत, ती सोडवण्याचा तुमच्याकडून तरी एक तुम्ही प्रयत्न नक्की करू शकता, जेणेकरून नववर्ष तुमच्यासाठी छान असेल. या वर्षातली माणसं जी तुम्हाला आता वाटतायत ती माझ्यासाठी महत्वाची आहेत, ती माझ्यासाठी गरजेची आहेत, ती मला माझ्या आयुष्यामध्ये हवी आहेत, फक्त एका छोट्याशा कारणामुळे, एका छोट्याशा प्रॉब्लेममुळे, छोट्याशा मिसअंडरस्टँडिंगमुळे ती व्यक्ती, ती माणसं, ती एक फॅमिली माझ्यापासून दुरावली गेली आहे. तर नक्की यासाठी प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.